नमस्कार, मी Kalyani Bhogle आणि मी अजून एका चित्राची गोष्ट तुम्हाला सांगायला आली. हे चित्र दिसतंय, हे 3 बाय 4 फूट, 4 बाय 3 फूट, म्हणजे इथून 3 फूट आणि इथून 4 फूट असं हे चित्र आहे. आणि हे तुम्हाला दिसतंय चित्र. ॲक्च्युली मी अजून पूर्ण जेव्हा व्हिडिओ करीन तेव्हा सगळा बसून जेव्हा तुमच्याशी गप्पा मारणार आहे तेव्हा हे एकीकडे हे चित्र सगळं दाखवणार आहे. फक्त मी हे आत्ता असं भिंतीला लावून का दाखवलंय, कारण बघा मी इथे पूर्ण फुल साईज उभी आहे, तरी ते एवढं इथपासून माझ्या इथपासून ते पुढपर्यंत तेवढं जातंय, म्हणजे तेवढं मोठं चित्र. मला फक्त एक आवाका दाखवायचा होता आणि कसं दिसतंय हे तुम्हाला दाखवायचं होतं. आता हे चित्र ॲक्रेलिकमध्ये केलेलं आहे, कॅनव्हासवर. हा स्ट्रेच कॅनव्हास असतो आणि त्याच्यावर केलेलं आहे. मी टेक्निकल गोष्टी कधी कधी सांगायला विसरते म्हणून आता सांगितलंय. आता ह्या चित्राची गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे. ओके, चला मग ऐकूया. तर काय ह्या चित्राची गोष्ट, तर हे एक एवढं मोठंच्या मोठं चित्र कसं काय झालं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. खरं तर मी तुम्हाला सांगते, हे चित्र मी 6 महिने करत होते, 6 महिने. आता मी जेव्हा प्रकृती थीम घेऊन चित्र करायला घेतली होती तेव्हा तुम्हाला माहिती आहे, मी बरेच वेळा काही काही वेळा सांगितलं आहे म्हणजे तुम्हाला की मी हल्ली चित्र करत असताना मनात काही ठरवत नाही. मी कॅनव्हासवर रंग टाकते मला जे वाटतील ते, आणि त्याच्यानंतर मी डेव्हलप करत जाते. तर ह्या स्टेजला आता चित्र करायचं प्रत्येक एक एक स्टेज असते की काही काही वेळेस हेच रंग घेऊन आम्ही काम करतो किंवा हे घ्यावेसे वाटतात किंवा आता माझा मूड तसा आहे, माझं स्कल्पचरचं डोकं, मी खूप स्कल्पचर, इंडियन स्कल्पचर्स पाहिली होती आणि तिथे गेले होते सगळीकडे, कैलास, हम्पी, वेरूळ, हे आपलं काय खजुराव, सगळीकडे गेले होते. आणि तो एक माझा मातीचा स्कल्पचरचा मूड होता आणि मी तसे रंग घ्यायला सुरुवात केली. आणि हळूहळू मी प्रकृती, मला एक्झिबिशन करायचं होतं, मी प्रकृती थीम असं नाही पण मला ती एनर्जी आणायचा मी प्रयत्न करत होते. पण तरीसुद्धा जेव्हा आपण कुठल्याही कॅनव्हासवर काहीही न ठरवता, प्लॅन न करता जेव्हा करतो तेव्हा त्याला त्या कॅनव्हासला ऐकायचं असतं. तर कधी कधी पण कॅनव्हास आपलं ऐकत नाही, आपल्याला चांगला रिस्पॉन्स देत नाही. तुम्ही म्हणाल की कॅनव्हास काय तुमचं मित्र आहे का, माहीत काय आहे का, तर तसं नाही. तर इंटरॅक्शन करून त्या कॅनव्हासबरोबर आपण रंग लावतो आणि मग बघतो. इंट्युएशनप्रमाणे म्हणा किंवा अभ्यासाप्रमाणे, आपला जो अभ्यास झालेला आहे त्याच्याप्रमाणे म्हणा, किंवा कॅनव्हास काहीतरी बोलत असतो त्याच्याप्रमाणे ते समजून घेऊन आपल्याला ते हळूहळू डेव्हलप करायचं असतं. आता 6 महिने झाले म्हणजे मी का खूप अगदी एकावर एक काम केलं असं नाही, पण मी त्या माझी प्रोसेस थोडीशी पूर्ण केली होती. पण ते चित्र मला वाटत होतं की नाही, ते म्हणते की अजून काहीतरी हवंय, अजून काहीतरी हवंय. मी ब्लू रंगाने सुरुवात केली होती, ब्लू, आणि हा जो रंग दिसतोय ब्राऊन, तर त्यांनी सुरुवात केली होती, टेक्स्चर क्रिएट करायला सुरुवात केली होती. आणि कधी कधी असं होतं, पण हळूहळू जसं मी डेव्हलप करत गेले आणि त्याच्यात मला जास्त जास्त मजा आली. आणि जेव्हा मोठं चित्र असतं तेव्हा अर्थातच त्याचा आकार मोठा आहे. काही काही वेळेस चित्र पटकन होतातही, पण काही काही ही चित्र जी स्पेशल चित्र असतात ती थोडी वेळ घेतात आणि त्या चित्राने वेळ घेतला. आणि आता बघा, मला जेव्हा चित्र पूर्ण झालं ना तेव्हा असं वाटतं की ते खरंच क्रिएशन झालं आणि त्या चित्राने माझ्याकडनं क्रिएशन करून घेतले. कारण हे आधी जे तुम्हाला आश्चर्य वाटेल, हे जे सगळे पार्ट होते ते आधी मोकळे मोकळे दिसत होते, ते अक्षरशः आधी मोकळे मोकळे होते. ते आपोआप नंतर नंतर मी जसं त्यात स्ट्रोक भरत गेले, रंग टाकत गेले, तसं तसं ते जुळत गेलं, अक्षरशः जुळत गेलं मॅजिकली. असं वाटतं ते एक क्रिएशनच असतं. आणि खरं तर त्यात माझं काहीच नाही आहे, मला कॅनव्हासने सुचवलं आहे, त्यांनी सांगितलं तसं मी करत गेले आणि ते हळूहळू जुळत गेले. आणि तुम्हाला मी शेजारी दाखवतीये, कधी कधी मी फोटो काढते एका स्टेजला, ह्या स्टेजला फोटो, असं मी फोटो काढत असते माझ्या रेफरन्ससाठी. पण आज मी ते तुम्हालाही दाखवणार आहे. जनरली कोणी आर्टिस्ट दाखवत नाहीत की आधी काय होतं स्टेप बाय स्टेप, पण मी आता दाखवायचं डेअरिंग करते आणि मी काही काही व्हिडिओ पण टाकलेले त्याच्याबद्दल. तर हे असं जुळत जुळत गेलं आणि जेव्हा हे जुळालं, पण नंतर काय होतं की ही सगळी जी कलर स्कीम होती तर त्याच्यात हा वॉर्म कलर आधी नव्हता आणि वॉर्म कलर नव्हता, मग मला वाटत होतं काहीतरी कमी आहे ह्याच्यात, ह्याच्यात एनर्जी कमी आहे असं वाटत होतं. मी ह्यानी एनर्जी काढायचा प्रयत्न, हे पाणी असेल असं व्हिज्युअलाइज करायचा सगळा प्रयत्न करत होते. आणि जेव्हा मी ऑरेंज दिला ह्याला, जेव्हा मी हा ऑरेंज त्याच्यात टाकला तेव्हा अक्षरशः लाईटअप चित्र झाल्यासारखं झालं आणि खूप त्यांनी एक प्रकारची एनर्जी मला दिली आणि मला now I am now happy. मला खूप आनंद झालेला आहे चित्र करून आणि मला हे माझं खूप आवडतं चित्र आहे, तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि मला असं वाटतं की कुठेतरी जेव्हा एखादी गोष्ट तयार होत असते सगळी, म्हणून माझ्या डोक्यात एक विचार आला आहे की पंचमहाभूत जेव्हा सगळी एकत्र, स्पेस, वॉटर, एअर आणि माती म्हणू आपण, पृथ्वी, अर्थ एलिमेंट, हे सगळे एकत्र येऊन आणि फायर, ऑब्व्हियसली फायर, हे सगळे एअर, हे सगळे एक एलिमेंट एकत्र येऊन काहीतरी नवनिर्मिती होते. आणि ही नवनिर्मिती आपोआप माझ्या मनात होतं, इथे होतं, तर ते आपोआप त्यांनी मला या कॅनव्हासनी स्वतःहून दिलेलं आहे. तर ही अशी ह्या कॅनव्हासची स्टोरी आहे आणि मला तुम्हाला ती सांगावीशी वाटली की माझं करण्यामागे त्या काय पॅशन होतं किंवा मी कसं केलं. तर आणि मधले मधले फोटो जे आहेत ते मी तुम्हाला टाकलेलेच आहेत. तर तुम्हाला माझी ही गोष्ट कशी वाटली ते सांगा. आणि गंमत असते काही काही प्रोसेस करत असताना.
खरं तर आपल्या हातात काही नसतं असं आपण म्हणतो ना, तसं पण बरेच वेळा असतं. ते कुठनं तरी येतं आणि छान असं तयार होतं. ओके, आजच्यासाठी एवढंच. Bye bye.